माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
अनेक वर्षांच्या तपाची परिणती म्हणून श्री हरी महाराजांना आई जगदंबेने स्वतः येण्याचे आश्वासन दिले. केवळ आश्वासन नव्हे तर प्रत्यक्ष अनुभूती दिली. दिलेल्या वचनाप्रमाणे आई जगदंबा renukamata स्वयंभू रूपात प्रगट झाली. त्रैलोक्याची आई प्रगटे क्षेत्र sonai अशी दिव्य घटना सर्व परिसरात चैतन्य निर्माण करून गेली. स्वतः harimaharaj सगुण पूजनात दंग होऊ लागले. आईच्या पूजनात त्यांचा दिवस कसा जायचा हे कळतही नव्हते. आईसाठी काय करू आणि काय नको असे त्यांना झाले होते. सर्व षोडशोपचार अगदी नियमाने अर्पित व्हायचे. सद्गुरू आज्ञा होईल तसे नैवेद्याचे पदार्थ केले जायचे. स्वतः रमाबाई स्वयंपाक करायला अतिशय प्रसन्नता देणारे वातावरण त्या परिसरात जाणवू लागले. दररोज श्री रेणुकेच्या दर्शनाला केवळ sonai नव्हे तर आजूबाजूच्या गावातूनही लोक दर्शनाला येऊ लागले. गर्दी होऊ लागली. ओट्यावर आईची स्थापना केलेली होती. ओट्यापासून लांबपर्यंत दर्शनाची रांग लागे. सर्व दर्शनार्थी भावपूर्णतेने आणि श्रद्धेने येत होते. सर्वांना काहीतरी प्रसाद देणे आवश्यक होते. सद्गुरू सिद्धनाथ महाराजांनी सर्वांना भोजन प्रसाद द्यावा अशी आज्ञा केली. मग काय, स्वतः कृष्णानंद स्वामींनी त्यात जातीने लक्ष घातले. जेवणात वरण भात किंवा भाजीपोळी असे साधेच पदार्थ असायचे, मात्र त्याला प्रसादाची चव होती. सर्व भक्त जगदंबेच्या दर्शनाने जसे तृप्त होत तसेच प्रसादाच्या सेवनाने देखील व्हायचे. एवढे अन्नदान कशासाठी असे एका भक्ताने स्वामींना विचारले. त्यावर स्वामी म्हणाले, अन्नदान हे एकमेव दान आहे ज्यामध्ये माणूस पोट भरल्यानंतर तृप्ततेने आशीर्वाद देतो आणि त्या तृप्ततेने माणसाचा जीवात्मा तृप्त होतो. त्यामुळे अन्नदान हे सगळ्यात मोठे दान आहे.
त्यावर भक्त म्हणाला, पण एवढ्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था करणार कशी आणि कोण करणार? स्वामी कृष्णानंदांना त्याची चिंताच नव्हती. ते म्हणाले, आई जगदंबा आणि सद्गुरुनाथ आहेत ना, ते काहीच कमी पडू देणार नाहीत. खरोखर तसाच अनुभव येऊ लागला. कोणीतरी पायली दीड पायली गहू डाळ आणून देवीला वाहायचे, कोणी तेल मीठ आणून द्यायचे, कोणी भाज्या आणून द्यायचे, तर कोणी स्वतः मेहनतीला उभे राहायचे. मात्र स्वयंपाक निर्मितीला मुख्य लक्ष होते ते रमाबाईंचे. स्वतः अंबाबाईचा नैवेद्य करत असत. अन्य सेवेला कोणी आले तर त्यांच्या मदतीने बाहेरच्या मंडळींचा प्रसाद तयार होत असे. जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब असा नामघोष करीत आनंदात स्वयंपाक व्हायचा. असाच नामघोष भक्तांच्या पंक्तीत असायचा. कुणीतरी मोठ्या आवाजामध्ये श्लोक म्हणायचे, कुणी वाढायला घ्यायचे तर कुणी पाणी द्यायचे. दररोज सकाळीच सद्गुरू सिद्धनाथ महाराजांचा संचार व्हायचा. हरी महाराजांच्या माध्यमातून ते मार्गदर्शन करायचे. ते त्या दिवशीचा महाप्रसाद किती बनवायचा ते सांगत. प्रत्यक्ष दिसणारे भक्त कमी असले तरी सायंकाळपर्यंत बरोबर तेवढे भक्त प्रसादाचा लाभ घेत असत. अगदी रात्री अपरात्री देखील कोणी सद्भक्त आला तरी तो प्रसाद घेतल्याशिवाय जात नसे. एके दिवशी सगळी प्रसादाची व्यवस्था सुयोग्य पद्धतीने सुरू असल्याचे पाहून एका बाजूला झाडाखाली स्वामी कृष्णानंद समाधानाने बसले. harimaharaj देखील पूजन संपन्न करून जात होते. स्वामींनी हरी महाराजांना बोलवून घेतले. तसेच सोवळ्यात ते बाजूला येऊन बसले. काय दादा? महाराजांनी स्वामींना विचारले. हरी, आता इथं येऊनही बरेच दिवस झालेत. आई जगदंबेच्या कृपेचं आपल्याला प्रत्यंतर तर येतच आहे, पण एवढ्यावर गप्प बसणं हा साधकांचा स्वभाव नसावा, नाही का? ते म्हणाले. मीही तुम्हाला तेच विचारणार होतो दादा. देवीची रोजची पूजा अर्चा तर होतच आहे, पण त्याखेरीज अजून काही करावे असं माझ्याही मनात येत आहे. काय करावे मी तुम्हाला विचारणारच होतो. स्वामी किंचित हसले. ते पुढे म्हणाले, सद्गुरूंची आज्ञा घेऊन आपण या स्थानावर एक यज्ञ करावा असे वाटते आहे.
आपल्या येथील खुशाली विचारण्यासाठी काशीहून रामाचार्य पुराणिक गुरुजींचे पत्र आले परवा. त्यांना आई जगदंबेच्या इथे येण्याविषयी कळवायचे आहे. तेव्हा असे वाटते आहे की या स्थानावर प्रथम कार्याला यज्ञाचे आचार्य म्हणून त्यांनाच बोलवूयात. अगदी छान विचार आहे दादा, उत्साहात harimaharaj उत्तरले. आपण सद्गुरूंना विचारून लवकरच नियोजन करूयात दादा. उभयतांना आता सद्गुरू आज्ञेची वाट होती. दुसरेच दिवशी सकाळी हरी महाराजांची संध्या संपन्न झाली. नेहमीप्रमाणे काही आसनं संपन्न झाली. संचार झाला. समोरच कृष्णानंद स्वामी रमाबाई होते. ते जवळ येऊन बसले. त्यांनी सद्गुरू सिद्धनाथांना वंदन केले. एखाद्याला जादूटोणा वाटावा अशी बाह्यक्रिया होती. मात्र अध्यात्मातील अत्युच्च अनुभव म्हणजे समाधीस्थितीत harimaharaj होते. त्यांच्या देहाच्या माध्यमातून प्रत्यक्ष सद्गुरू सिद्धनाथ महाराज बोलत होते. शिवोहम सच्चिदानंद रूपोहम अहम ब्रह्मास्मी तत्वमसी अयमात्मा ब्रह्म प्रज्ञानम ब्रह्म ओम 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 खम ब्रह्म. सर्वांना आशीर्वाद. आपण भाग्यवान आहोत. आई जगदंबा आपल्याकडून सेवा घेत आहे. आता पुढील साधनेचा भाग म्हणून या स्थानावर अनेक प्रकारची उपासना करायची आहे. आपण आता इथे सर्वप्रथम शतचंडी यज्ञ करावा. कृष्णानंदा, आपण जातीने सर्व पहावे. निर्विघ्न असा यज्ञ संपन्न होईल. जय जगदंब. शुभम भवतु. harimaharaj हळूहळू शांत झाले. विशिष्ट प्रक्रिया झाल्यावर समाधिस्थितीतून ते बाहेर आले. जागृत झाल्यावर संचारात सांगितलेले सर्व स्वामींनी त्यांना सांगितले. सर्वांनाच बहुत आनंद झाला. पुढील शतचंडी यज्ञाचे नियोजन कसे ठरले? त्यानंतर sonai क्षेत्रात आणखी कोणती उपासना केली गेली? हे सर्व जाणूयात पुढील कथाभागात.
जय जगदंब हंसतीर्थ स्वामी.
जय jagdamb हंसतीर्थ स्वामी.